गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
रोल. भारतीय जनता पार्टीचे लोकसभेचे जळगावचे उमेदवार स्मिताताई वाघ तसेच रावेर मतदारसंघाच्या वर्तमान खासदार रक्षाताई खडसे यांचे आज फॉर्म भरले जाणार आहे आणि त्यानिमित्तानं मोठ्या संख्येनं भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते येत आहेत आणि काही काळातच, काही वेळेतच, अ, मोठी सभा होणार आहे आणि त्यानंतर हे अर्ज भरले जाणार आहे. या निमित्तानं भारतीय जनता पार्टीचे काही समर्थक आपल्यासोबत उभे आहेत त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. अ, काका, अनेक वर्षांचा आपला अनुभव दिसत आहे, आपण या राजकारणामध्ये आपण अनेक अनुभव घेतलेले असतील. यावर्षी जी लोकसभा होती ही अनेक प्रकारनं आगडी वेगळी आहे. नरेंद्र मोदी हे पंतप्रधान म्हणून हॅट्रिक साधणार का या संदर्भात आपलं काय मत आहे?
हो साधणार साधणार
साधणार साधणार साधणार.
साधणार आहेत.
आणि आज देशाला गरज आहे त्यांची.
काय कारण असतील?
मोदी हा?
कुठल्या मुद्द्यांवर?
देशाचा विकास फक्त नरेंद्र मोदीच करू शकतात
विकासाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आणि हा.
देशाचा विकास फक्त नरेंद्र मोदीच करू शकतात, बाकी इतरांमध्ये पॉवर नाही, क्षमता नाही आहे तशी. फक्त नरेंद्र मोदीमध्येच तेवढी पॉवर आहे की ते देशाले एक नंबरच्या स्थानावर नेऊन ठेवू शकतात. दुसऱ्या दुसऱ्या कोणामध्येही ते पॉवर नाही आहे. नरेंद्र मोदीशिवाय दुसऱ्या कोणातही पॉवर नाही आहे.
हम्म.
त्याच्याकरता भारतीय जनता पार्टीच पाहिजे बस दुसरं काहीच नाही.
महिलेला लोकसभेचा तिकीट दिला गेलेला आहे. स्मिताताई वाघ या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत. ताईंसंदर्भात आपली काय भूमिका आहे, आपलं काय मत आहे?
काही धराण्याचे कार्यकर्ते आणि जनसामान्यामध्ये पोचणारे आहेत.
हम्म.
हो. त्यांच्या कामाबद्दल त्यांची त्यांची तुलना कोणी करू शकत
हम्म. अं, स्मिताताई वाघ ह्या तीन वेळा लोक अं, जिल्हा परिषदेमध्ये तीन वेळा सदस्य होत्या, एक वेळा विधान परिषद आमदार सुद्धा होत्या. भारतीय जनता पार्टीचे महत्वाचे पद उदय बापू वाघ यांच्याकडे तर्फे होते. या संपूर्ण कार्यकालात तुम्ही त्यांच्या कार्याशी समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे.
काही अं, विकास कार्य वगैरे तुम्ही सांगू शकता? विकास कार्य किंवा काही त्यांचे चांगले काम?
फारच फारच विकास कार्य केलेले आहे. ते काही मी एवढं सांगू शकणार नाही पण फारच विकास काम केलेले आहे.
काही एक दोन उच्चार पुनरुच्चार काही
पुनरुच्चार करायचं म्हटलं तर आमच्या अंबड तालुक्यामध्ये गडखांब गाव आहे त्यांनी भरपूर निधी दि- दिले आमच्या गावाला अं, पूल तयार करून दिला आणि जनसामान्यमध्ये त्यांची हमेशा भेट भेटगाठी असतात
हम्म. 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 अं, करण पवार हे प्रतिस्पर्धी उमेदवार आहे या संदर्भात आपण काय बोलाल?
हं. त्यांचा काही आपला अनुभव नाही एवढा काही
आणि अं, आज जी जी सभा होणार आहे या संदर्भात आपल्या मनात काय अपेक्षा आहेत इथं काय?
अपेक्षा म्हणजे फार लिडाने येतील ताई फार लीड लीड घेतील मोठी लीड घेतील.
हं? मोठी लीड घेतील. ओके काय नाव आपलं?
हं, माझं नाव भालेराव साहेबराव पाटील.
बालेरावजी पाटील आपण अं, अमळनेर इथून आलेले तर अनेकांची आपण मतं जाणून घेतलेली आहे. आपण अं, अजून मित्रांशी बोलूया. अं, काका आपण आपलं मत व्यक्त करू इच्छा?
रावेर मतदारसंघातले आहे.
ओके हो
आम्ही रावेर मधला.
रावेर मतदारसंघाचे बोल
एक चांगलं आलं का रावेर मतदारसंघाचे सुद्धा आपल्याला इथं ते मतदार मिळालेले आहेत. आपलं नाव सांगलं आता?
माझं नाव डॉक्टर बिरलाल जैन मुख्तर.
जैन साहेब. अं, कुठले आहे आपण प्रॉपर?
बोलवा मुख्तर.
बोदवड म्हणजे रावेर मतदारसंघ.
हो.
रावेर मतदारसंघामध्ये रक्षाताई खडसे विद्यमान खासदार विरुद्ध श्रीराम पाटील असा सामना होत आहे. काय वाटतं आपल्याला?
रक्षाताई खडसे पुन्हा विजयी होतील एकशे एक टक्का याच्यामध्ये काही दुमत नाही आहे.
असे कुठले मुद्दे आहेत की ज्याच्या आधारावर आपण अ, दावा करू शकाल की रक्षाताई खडसे हे सलग तिसऱ्यांदा जिंकू शकतील किंवा हॅट्रिक साधू शकतील?
हे आता दहा वर्ष झाले मोदी साहेबांचं काम चालू आहे आणि दहा वर्ष झाले तेच खासदार आहे आणि कामं भरपूर झाले लोकांचे, म्हणजे लोकांना पाणी, रस्ते सर्व एकदम ओके कामं झाले.
आपण मतदान करणार आहात की मोदी हे सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार या मुद्द्यावर आपण मतदान करणार आहात?
आम्ही मोदीकडे पाहून मतदान करणार आहे आणि मोदीच तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील याची शंभर टक्के खात्री.
कारण अ, रक्षाताई खडसे या सध्या भारतीय जनता पार्टीत आहेत. अ, नाथाभाऊ मध्यंतरी दोन तीन वर्षे राष्ट्रवादीमध्ये गेले होते. तर एक अ, समर्थक म्हणून तुमच्यामध्ये काही भावनिक गुंतागुंत आहे का किंवा भावनिक काही कन्फ्युजन आहे का?
नाही भावनिक कम कम म्हणजे नाही आहे. आम्हाला मो- मोदीकडेच पाहून मतदान करायचं आहे.
हम्म.
तर रक्षा खडसे किंवा ना नाथाभाऊ विषय वेगळा आहे आम्हाला मोदीला पाहून मतदान करायचं आहे.
असे कुठले मुद्दे असतील ज्यांच्या आधारावर आपणास अ, नरेंद्रजी मोदी हे सलग तिसऱ्यांदा प्रधानमंत्री व्हावं असं वाटतंय
कारण त्या दिवशी केंद्र सरकारच्या विविध योजना आहे पी पी एम किसान आहे आणि अनेक अशा त्यांच्या योजना आहे, रस्ते झालेले आहे, तर त्यामुळे मोदीच पंतप्रधान होऊ शकतील.
हम्म. तर मित्रांनो आपण आज भारतीय जनता पार्टीचे समर्थकांची मतं जाणून घेतली आहेत. अ, त्याच्यामध्ये जळगाव लोकसभा संघ असो किंवा रावेरचे असो रावेर आणि लोकसभा मतदारसंघाच्या दोन्ही अ, दोन्ही मतदारसंघांच्या पाठीराख्यांचा भारतीय जनता पार्टीच्या पाठीराख्यांचा असं मत आहे की अ, रावेरमध्ये रक्षाताई खडसे हे सलग तीन वेळा जिंकून हॅट्रिक साधतील तर केंद्रामध्ये पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी हे सलग तीन वेळा जिंकून अ, ऐतिहासिक हॅट्रिक साधतील असा यांचा दावा आहे. त्याच पद्धतीनं जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा स्मिताताई वाघ या मोठे लीड घेऊन विजयी होतील असा दुर्दम्य आत्मविश्वास दृढ आत्मविश्वास अमळनेर येथील अ, समर्थकांनी व्यक्त केलेला आहे. तुर्तास आपल्यापासून रजा घेऊया मात्र इंडिया तीनशे पासष्ट ही वृत्तवाहिनी आपण नक्कीच सबस्क्राईब करा जेणेकरून लोकसभेची बित्तम बातमी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचू शकू.